Five आहे, मी काय करणार? नवरा पण मिल कामगार रिटायर्ड आहे. मी मुंबईवरून आले इकडे. पोरगा एकटा काम करतो, पंधरा हजार पगार आहे. त्याच्यामध्ये कसं आमचं भागणार? दोन मुलं त्याच्या शाळेत जाणार, डोनेशनला डोनेशन भरणार का शाळेचं फी भरणार, काय भरणार? दोन तीन दिवसापासून फेरे मारते इकडे. काही लोक काय फायदा होणार नाही गरीब लोकांचं.
नाही नाही, आम्ही तुम्ही थांबा, आपण साहेबांना भेटू आता.
वेडी सारखी फिरते दोन तीन दिवस झालं, कोणी लक्ष देत नाही.
नाही आता तुमचं बिल आपण कमी करू.
आम्ही गणपती मंदिरकडे राहतो. चार हजार लाईट बिल आले गेल्या महिन्यात साडेतीन, प्रत्येक महिन्याला हजार पाचशे हजार पाचशे वाढले जातात.
काय काय घरचा वापर काय काय करतात तुम्ही?
काय फ्रीज आपलं आणि डेलीचं पंखे फ्रीज आहे बस.
आहे ना चारशे पाचशे सहाशे साडेसहाशे पर्यंत येतात. आता या महिन्यात पहिल्यांदा असं झालंय पंधराशे वीस रुपये.
खाएंगे क्या?
इसके पहले कितना आता था और
आता था चार सौ, पाँच सौ, तीन सौ ऐसा आता था.
तो आपने घर में कुछ नई चीजें वही चीजें का वापर हो रहा है.
नहीं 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 ली है, जितना वो, हाँ वही चीज है.
तीन हजार, अडीच हजार, साडेतीन हजार, गेल्या महिन्यामध्ये चार हजार आणि आता डायरेक्ट आले पाच हजार. कसं भरणार?
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. Vasai Virar शहरामध्ये एमएससीबीच्या तक्रारी अनेक येतात. घराचं भाडं आहे सहा हजार रुपये आणि लाईट बिल येतोय सात हजार रुपये. हो, घराचं भाडं आहे सहा हजार रुपये आणि लाईट बिल येतोय सात हजार रुपये. आणि ज्या वेळेला एमएससीबीच्या अधिकाऱ्यांना आपण जाब विचारायला येतोय त्यावेळेला एमएससीबीचे अधिकारी या ऑफिसमध्ये, या कार्यालयात आपल्याला भेटत नाही. असं असताना या तक्रारी इतक्या वाढलेल्या आहेत की वसई विरारची पस्तीस लाखापेक्षा जास्त जी जनता आहे ती यामुळे त्रस्त झालेली आहे. परंतु कोणत्याच पक्षाकडे या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये का? सर्वच पक्षाचे नेते विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीत लागलेले आहेत. पण लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही हा मुद्दा तडीस लावणार नाहीत ना तोपर्यंत तुम्हाला लोक मतं देणार नाहीत, अशी काही परिस्थिती निर्माण झाली आहे. परंतु एक आवाज नेहमीच वसई विरारसाठी लोकांच्या मदतीला धावतो, तो म्हणजे Mayuresh Vagh. मयुरेश भाऊंना मी जेव्हा फोन केला तेव्हा त्यांनी सांगितलं की येतो मी, आणि ते आलेत. आपण या सगळ्या गोष्टीचा जाब देखील त्यांना विचारलेला आहे, जाणून घेऊया. मयुरेशजी, हा जो काही प्रकार चाललेला आहे एक प्रकारचा छळ आहे, तुमची आता भूमिका काय आहे याच्यावर?
बघा, आपण आठ दहा दिवसांपूर्वीच आपण महा महावितरणला इशारा दिला होता की टाळे ठोका आंदोलन करणार, आणि जसा माझा व्हिडिओ त्याच्याबद्दल चालला त्याच्या दुसऱ्या दिवशी बाकीचे सगळे पक्ष जागे झाले आणि त्यांनी मग पत्र दिलं आणि अधिकाऱ्यांना चर्चा केली. आम्ही निवेदन देणं आणि हे ह्याच्यामध्ये नाही, आम्ही त्यांना फोन करून सांगितलंय की तुमचा कारभार सुधारा, नाहीतर आंदोलनाचा शॉक तुम्हाला द्यावा लागेल. दोन मुद्दे आहेत, एकीकडे जसं वाढीव वीज बिलांचा मुद्दा आहे आणि दुसरीकडे वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा, म्हणजे लाईट किती तास राहते असा प्रश्न आहे. म्हणजे चोवीस तासापैकी मला वाटते अर्धा वेळ लाईट नसते अशी काही ठिकाणी परिस्थिती होती, पण आता चार दिवसात सुधारणा झालेली आहे. मे महिन्यामध्ये विजेची मागणी वाढते आणि जून महिन्यात पहिल्या पावसात वीज वितरण व्यवस्थेत बिघाड होतो, हे त्यांचं कारण तांत्रिकदृष्ट्या जरी बरोबर असलं तरी लोकांना अखंडित वीज पुरवठा हा लोकांचा अधिकार आहे. कारण आता तुमचंच उदाहरण एक तुमचं प्रातिनिधिक उदाहरण आहे, पण असे शंभर उदाहरणं माझ्याकडे आहेत. दुसरी की जे लोक चाळीत राहतात, वन रूम किचनमध्ये राहतात, त्यांचं पाच हजार, सहा हजार, सात हजार भाडं आहे आणि त्याच्या दुप्पट लोकांना बिलं आलेली आहेत आणि कुठलंही म्हणणं ऐकून घेतलं जात नाही. मे महिन्यात तुम्ही आता चाळीमध्ये राहणाऱ्या माणसाकडे कुठे एसी आला? एखाद्या माणसाने एसी जरी लावला तरी आज एवढा प्रचंड उकाडा आहे. आपण बघितलं की काही ठिकाणी उष्माघातामुळे लोकांना त्रास होतो, इतका उकाडा एप्रिल मे महिन्यामध्ये होता. त्यामुळे लोकांचा हे वीज वापर हा हा हे म्हणतात की वीज वापर वापर वाढतो, मी त्या मताशी सहमत नाहीये. त्यांना आता आपणही तुमच्यासोबत मी आलो, त्यांना सांगितलेलं आहे की जर याच्यामध्ये हे लोकांनी जे तक्रारी केल्या त्याच्यामध्ये जर सुधारणा झाली नाही पुढच्या आठ दिवसामध्ये तर महावितरणच्या कार्यालयाला टाळा ठोकण्याचं आंदोलन वेस्टला आणि ईस्टला वेगळं आम्हाला करावं लागणार आणि आम्ही ते करणार. आम्ही दुसऱ्यांसारखं निवेदन देऊन येऊन फक्त बाईट देऊन तसं आमचं आंदोलन नाही. आम्ही बघितलं, आम्ही त्यांना वेळ दिलेला आहे, कारण आंदोलनच हे काही फायनल म्हणजे करायचं आहे असं करायचं म्हणून नाहीये. त्यांनी सुधारणा केली, वेस्टमध्ये बऱ्यापैकी सुधारणा मला दिसते आहे. आता रात्री वेस्टमध्ये गेल्या सहा सहा सात दिवसात लाईट गेलेली नाहीये. वेस्टचे अधिकारी महेश कुमार माधवी म्हणून आहेत, ते चांगलं सहकार्य करतात. इथे देशमुख साहेब म्हणून अधिकारी आहेत, त्यांच्याकडनं अशी अपेक्षा आहे की ते पूर्व भागामध्ये सहकार्य करतील. फुल फुलपाड्यामध्ये खास करून तक्रारी येतात. तुमचा जो भाग आहे कोपरी वगैरे तिकडे मी असं नाही म्हणणार की वीज चोरी कोण जो करतो त्याच्यावर लिगल ऍक्शन व्हायला पाहिजे, पण वीज चोरी किंवा वीज गळती किंवा यांच्या वीज वितरण व्यवस्थेच्या महावितरणच्या चुकीमुळे चांगल्या ग्राहकांना भुर्दंड आहे. आता तुमच्याच उदाहरणामध्ये बघा, तुम्ही भाड्याच्या घरामध्ये राहता, तुमचं सहा हजार भाडं आहे आणि तुम्हाला सात हजार बिल आहे. डायरेक्ट उत्तर काय दिलं की मे महिना आहे, वापरलं असेल. आता जर तुम्हाला मी आता ओळखतोय की तुमचं फॅमिली दिवसभर बाहेर असते, तुम्ही नवरा बायको दोघं नोकरी करता आणि तुमचं एक प्रातिनिधिक आहे, आपण इथे बाहेर बघितलं आणि बऱ्याचशा तक्रारी आहेत. आपण त्यांना वेळ दिला होता की बाबा याच्यामध्ये सुधारणा करा आणि आता लोकांच्या रोषाला उद्रेकाला सामोरे जा.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर आपल्या घराचं भाडं आहे सहा हजार रुपये आणि बिल येते सात हजार रुपये. असं असताना करायचं काय? परंतु कुठे गेले Vasai Virar शहरातले राजकारणी, कुठे गेले Vasai Virar शहराचे विरोधक, कुठे गेले Vasai Virar शहरातील आमदार? आज लोकांना अशा प्रकारचा भूदंड भोगावा लागतोय. मी तर सांगतो की मयुरेश भाऊंनी जो जी भूमिका घेतलेली आहे त्याला माझा पाठिंबा आहे आणि मी तमाम जनतेला विनंती करतो की जर आंदोलन करायची वेळ आली तर घराच्या बाहेर निघा, नाहीतर तुमचे सुद्धा खिसे कापल्याशिवाय राहणार नाही. Top ten Maharashtra news, Vasai Virar.